नमस्कार, माझे नाव सौ मंगल कबीर काळेल, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे एक रत्न कल्पना. माझ्या देशासारखा देशच नसावा कोणता, माझ्या देशासारखा देशच नसावा कोणता. शिकले मी या मातीतच शूरता वीरता अन दृढता, शिकले मी या मातीतच शूरता वीरता अन दृढता. याच माझ्या देशामध्ये, याच माझ्या देशामध्ये जन्मली होती एक कल्पना, याच माझ्या देशामध्ये जन्मली होती एक कल्पना. शौरत्व खूपच होते अंगी, केली दोनदा अवकाश प्रदक्षिणा. शौरत्व खूपच होते अंगी, केली दोनदा अवकाश प्रदक्षिणा. जिद्द आणि चिकाटी हेच जीवनाचे खरे पैलू असतात. जिद्द आणि चिकाटी हेच जीवनाचे खरे पैलू असतात. आज रूप गर्विताही तिच्यापुढे जळतात अन हळहळतात. आज रूप गर्विताही तिच्यापुढे जळतात अन हळहळतात. जगास लावून पंख भरारी ती ललकारी झालेली, जगास लावून पंख भरारी ती ललकारी झालेली. ती अनंत अवकाशामधली जिद्दी अन जिज्ञासू कल्पना, ती अनंत अवकाशामधली जिद्दी अन जिज्ञासू कल्पना. होती माता पित्याची लाडकी, होती माता पित्याची लाडकी, देशाची ती होती शान. होती माता पित्याची ती लाडकी, देशाची ती होती शान. चंद्रावरती करून संशोधन मिळवला होता बहुमान. चंद्रावरती करून संशोधन मिळवला होता बहुमान. खूपच होती ती धाडशी, खूपच होती ती धाडशी, बुद्धीनेही हुशार होती. अवकाशातून परत येताना तोडून गेली सर्व नाती. अवकाशातून परत येताना तोडून गेली सर्व नाती. आजही अवकाशातून आपणा सर्वांना सांगते ती, आजही अवकाशातून आपणा सर्वांना सांगते ती. तुकडे तुकडे जरी झाले देहाचे, ध्येयाचे न व्हावे कधीही. तुकडे तुकडे जरी झाले देहाचे, ध्येयाचे न व्हावे कधीही. म्हणून म्हणते, शपथ घ्यावी भारत कन्यांनी, शपथ घ्यावी भारत कन्यांनी, तिच्या सम होऊन दाखवण्याची. निर्माण व्हाव्यात सहस्र कल्पना, हीच इच्छा असे कल्पनाची. निर्माण व्हाव्यात सहस्र कल्पना, हीच इच्छा असे कल्पनाची. धन्यवाद.